वीस तारखेला होणाऱ्या निवडणुकीसाठी किंवा लोकांशी बोलावं आणि आज या ठिकाणी जे उमेदवार उपस्थित आहेत त्या सर्वांना मोठ्या मतांशी विजय करावं ही विनंती करण्याच्यासाठी आज मी या ठिकाणी आलो या निवडणुकीचं देशाचा लक्ष आहे

आणि त्यासाठी ठिकठिकाणी आम्ही उमेदवारांची उभारणी केली त्याला आनंद आहे की तुमच्या मतदारसंघामध्ये जैवशी वैत्यांच्या संघचा तरुण कार्यकर्ता त्याला मोठ्या वैशावतांची विजय केला स्वयंभूची शिल्ली शेजाची वादावृष्टीची शिल्ली उत्फानाची थीड दिली या महाराष्ट्रामध्ये अष्टेचाळीसाठीची जागा तुम्ही लोकांनी आमच्या विचाराच्या निवडून दिल्या त्याचा परिणाम आज देशाच्या संसदेमध्ये महाराष्ट्रात हे कुठले प्रश्न आले तर एक दुसरीने त्याची मागणी करून ते सोडून घेण्याची ताकद आमच्या झाल्या सरकारांच्यासाठी તે શંભ છે અને તેબલ સોળ લીધી ધન્યવાદ દી લોકશાહી નિવડક ઉદ્યા મહારાષ્ટ્રની સત્તા અને મહારાષ્ટ્ર રાજ્ય કસર ચાલવાય હાલ નિકાલ રાજ્ય વર્ષ તાક ગાજપે मग देवेंद्र देवन फडणवीस असोत किंवा आजचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असोत यांच्या हातामध्ये या सगळ्या काळामध्ये त्यांनी केलं काय कोणते खर्च होते मी तर सगळ्या खोला आहे पण फक्त दोनशे विषय एक महत्त्वाचा प्रश्न या समाजातल्या सी एल टी सी सी यांच्या राजदूतीमध्ये काय युतीचं सरकार झालं त्यांच्या काळात काय घडलं या महाराष्ट्रामध्ये कधी नव्हते इतके स्त्रियांच्या मधले अत्याचार हे तीन वर्षामध्ये झाले आणि त्याची संख्या किती असेल ज्यांनी पोलीस स्टेशनला नोंद केली अत्याचाराच्या सगळं तक्रार मिली अशी किती त्याची माहिती आम्ही घेतली तर महाराष्ट्रामध्ये दोन वर्षामध्ये सदुस साधारण तीनशे एक्क्याऐंशी प्रकरणामध्ये स्त्रियांच्या अत्याचाराच्या तक्रार याचा अर्थ आहे की दर तासाला महाराष्ट्रामध्ये पाच पार्श्वभूमीवरांच्यावर अत्याचार होतो एका बाजूला अत्याचाराचं चित्र महाराष्ट्राच्या अनेक वेळी स्त्रिया वगिने या वेगवस्त आहेत त्या कुठे गेल्या कुणी फळवल्या याची माहिती नाही आणि याची माहिती केल्याच्या नंतर त्या तक्रारी पोलीस स्टेशनला आल्याच्या जी माहिती ही घेतल्याच्या नंतर महाराष्ट्रामध्ये संशय हजार मुली आज वेकोत्तर या राज्यामध्ये मुलींचं संरक्षण होत नाही मुलींचा पतरा लागत नाही अशा राज्यकर्त्यांना सत्यवसाचा अधिकार आहे का हा विचार तुम्ही केला पाहिजे दुसरा म्हणजे तरुणांचा महाराष्ट्रामध्ये तुम्ही लोकांनी कारखानदारी काढली सरकारी संस्था उभ्या केल्या ले। शिक्षणाच्या संस्था उभ्या काल्या कॉलेजस काढली हजारो महिने शिकली प्रजिल्हा झाली पण त्याच्या हाताला काम कुठं मिळते नोकरीच्यासाठी वनवज हिंट आहेत जाईन तिथे अर्ज देतात हजारो मुलं आज नोकरीच्यासाठी हिंतायत महाराष्ट्रामध्ये जी सरकारी आकडी दिली त्या आकडेवारीनुसार बासष्ट लाख मुलं आज नोकरीपासून बाहेर आहेत नोकरीसाठी अर्ज करत आहेत आज संधी ही अवस्था आहे आणि तिसरा वर्ग जो आहे तो शेतकऱ्यांचा काय अवस्था शेतकऱ्यांची महाराष्ट्रामध्ये न आणण्यासाठी व्हाव आहे आज महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांची आस्वस्था हा अतिशय गंभीर दिसला गेल्या काही वर्षामध्ये शेतकऱ्यांनी आस्वस्था केल्या त्याच्या अकऱ्या गोळा केल्याच्या नंतर काही हजार आकडे मिळतात आम्ही चौकशी केली की आस्वस्था का होत व्यवस्था जिल्ह्यामध्ये एका शेतकऱ्याने आत्महत्या केली मला माहिती सांगली मी स्वतः त्याच्या घरी गेलो विचारलं चौकशी केली आत्महत्या काय केली तो म्हणून गेला त्याची बायको विचारली होती एक वंदा होता एक होंदी होती बायकोला विचारलं तिला लढा आवले ना तिच्या दोन अशू थांबले ना मी तिची समजूत काढली आणि ते विचारले की तुझ्या मालकाने अस्वास्थ का केली कारण का अशी का तिने एवढं सांगितलं सोयाबीन त्यांच्या फारशीसाठी पीक घेतलं होतं त्या फिकाच्यासाठी सोसायटीचं कर्ज काढलं होतं पीक सोन्यासारखं आलं अतिवृष्टी झाली सगळं पीक गेलं पीक गेलं पण सोसायटीचे फायचे हे काही गेले नाहीत ते दुसऱ्या तसेच आले विषयाविषयी त्यांनी सावकाराखाली पैसे घेतले आणि ही फै घेतली कभाशीवर राजा नावाचा रोग झाला आणि सोन्यासाठी आलेली क कभाशी ही उद्ध्वस्त झाली पण ती सावकाराचे फैसे हे काही उद्ध्वस्त झाले नाही आणि त्याचा परिणाम थोड्या दिवसांनी वसुलीच्यासाठी लाडक्याचा सगळा वसुलीच्यासाठी सावकार सारखा गेला सावकाराने एक दिवशी येऊन घराची बांधणी कुंडी काढली तो ग्रस्त तो मालक तो रडायला लागला तो सांगायला लागला माझ्या आवडीचा म्हणचं नाव झालं मला जगायचा अधिकार नाही दुसऱ्या दिवशी वादायला गेला इंद्रिंशी वाशी घेतली घता घचा खाला आणि आपला जीव समजून गेला કયા ત્યાં શેક્યાની ચૂક આજા કસ્ટ કરનાર સરકાર લગેથી ભૂમિકા ઘર અે તો દુસરા ફર્યા રાશા માટે મધ્યંતરી આજે પ્રધાનમંત્રી મોદી તેમજ असा उद्योगपत्र्यांचं सोळा हजार कोटीचं कर्ज ते माफ करू शकतात आणि शेतकऱ्याच्या डोक्यावर पाच हजार दहा हजारचं कर्ज ते निसर्गाच्या लहरी व्हावी त्याला तुम्ही सहाय्य करत नाही आणि त्या सहाय्य करत नाही त्यामुळं त्यांच्यासमोर आसमहासच्या शिवाय रस्ता नाही आणि म्हणून निकाल हा घ्यायचा आपला की आसपासच्या करण्याच्या परिस्थिती केलं ही भूमिका घेणारे त्यांच्या अर्थात सत्ता देशिका त्या शेतकऱ्याचं दुखणं दूर करत नाही त्यांच्या अर्थात सत्ता देशिका आणि तो निकाल मला घ्यावा लागेल आणि तो विश्वास दुसरा काही असू शकत नाही उद्याच्या वीस तारखेला जात त्यावेळेला वतन दाबायचं कोणतं वचन दाबायचं दुसऱ्याला शेतकरी ते वतन दाबा आणि तुमची सत्ता आणण्याच्यासाठी पहिलं फावल या ठिकाणी आज मी माझ्यावर आले त्याच्या अनेक गाव म्हणजे गंभीरची स्थिती येतो एक काळ असा होता की माझ्याच्या लोकांना विशेषतः नेत्यांना सगळ्या प्रकारची मदत करणं हे माझं कर्तव्य समजून मी मदत करत असे मला असं होतं मी केंद्र सरकारमध्ये मंत्री होतो तुम्ही लोकांनी मला खासदार म्हणून निवडून दिलं खासदाराला स्थानिक विकासासाठी सहाय्य करता येतं पाच कोटीची रक्कम असेल मी तुम्हाला जाहीर फायदा सांगतो त्या रकमेचा विचार मी कधीही केला नाही माझ्या आल्याच्या नंतर महानदाना बघवायचं आणि सांगायचं की इतक्यातल्या कृतीची रक्कम केल्याने आमच्याकडे दिली त्याचा विनियोग कसा करायचा त्याचा निकाल तुम्ही घ्या मी कधी निकाल घेतला नाही त्यांना अधिकार दिले आणि त्यांनी लोकांच्या हितासाठी ते रकमेची वापर खर्च करावा अशा प्रकारची त्यांच्याकडे अपेक्षा केली प्रश्न तो नाही प्रश्न विश्वासाचा आहे इथे विश्वास ठेवू शकतो असं माझा सवाल होता पण मी हवी बघतो आमच्या हातातली सत्ता गेली त्यानंतर ते तीर्थ बघतो आमच्या भाषामध्ये फासाभूती झाली त्यावेळेस खरा कोण साथीदार कोण जीवाभावाचा भावाचा याची परीक्षा अभाव घेतली गेली आणि काय दिसतं मला सवल महाराष्ट्रामध्ये हजारो लोक आज या ठिकाणी पंढरपूर अंदाजात जे उमेदवार म्हणून आपल्या सगळ्यांच्या समोर आहे ते फाटा फुटीच्या काळात पहिल्यांदा माझ्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं तुम्ही कुठेही फुटून जावं पण मी साथ देणार नाही किती संकट आली तर माझी साथ तुमच्यावर आहे मला असं वाटतं पंढरभूमी असं केलं महाराज असाच केलं महाराजांच्या घरी कुठे गेलं हे फटतात आलं चौकशी गेली विचारलं काही लोकांना जवळच्या काही विचार ना विचारलं झालं काय म्हणजे आमचा हा घरी गेला कुठं नाही म्हणजे थोडी अडचणी म्हणजे कशी अडचणी इंग्लिश अडचणी आता ही इंग्लिशची अडचण इंग्लिशच्या अडचणीने करून जायचं मी चव्हाला सांगतो एक दिवशी मला इंग्लिश मिळते काही नव्या नुकी कशासाठी कशासाठी राज्य सरकारी बँकेचं पैसे काढले होईल वस्तुस्थिती काय होती मी राज्य सरकारी बँकेचा सभासद नव्हतो मी राज्य सरकारी बँकेचा कर्जदार नव्हतो मी राज्य सरकारी बँकेतून एक नव्या पैशाचं कर्ज कधीही घेतलेलं नव्हतं असा संदुकी झाली युती झाली यासारख्याला हजरला मी सांगितलं मी गेलो मुंबईला आणि थांबलं की असते असतं ईडीच्या ऑफिसमध्ये जायचं त्याच्या जवळ जाऊन थांबलं आणि मी निघणार तेवढ्याच ईडीचे अधिकारी आणि मुंबईचे पोलीस कमिशनर परत परत माझ्या ऑफिस हात आले मला हात जोडले आणि सांगितलं की साहेब ईडीच्या ऑफिसमध्ये जाऊ नका आणि म्हणजे मी काय म्हणतोय त्यांनी नोटीस दिली म्हणून मी यायचं म्हणतो नाही आमची चूक झाली म्हणजे चूक झाली मी येणार नाही हात दोस पण तुम्ही येऊ नका आणि नोटीस झाल्याच्या नंतर मला ईडीचे अधिकारी हात दोस आहेत आणि त्याच्या आमच्या हवे ईडीची नोटीस झाल्यानंतर कुठं गायब झाला त्याचा फर्चा सुद्धा लागला याचा अर्थ एकच आहे संकट आल्याच्यानंतर सत्यावर आधारित संकट असलं ते तोंड देण्याची हिंमत त्यांच्यामध्ये नाही ज्याचे हात स्वच्छ आहेत त्याला कुणाच्या बाफाची भीती नाही आमची भीती नव्हती आमचा हात द्या कुठं भरकाच नव्हता कुणी आमच्याबद्दलची थकाकी नाही एकही उदाहरण असं नाही माझ्याबद्दलचं की स्वतःची थकत कुणाच्या थेट शिष्या नावाने काढली सोसायटीचं करत किशेचा काढून त्याचे पैसे मी उचलले आणि असं जे करतात त्यांना भीती वाचत असते काही दिवसांनी ही मंडळी पुन्हा एकदा माझ्याकडे यायला लागली म्हणजे काय झालं नाही म्हणजे चुकलं मी असं म्हणलं अनेक वर्ष आपल्या सरकारने चुकलं असेल तर आपण चुका होतात घेऊ संधी देऊ आणि त्याकडं जे जे काही खर्च येईल ते करण्याच्यासाठी मदत करू आणि त्याचं कारण एकच होतं भवनदाचं नाव माझ्या खरं असेल पण त्याहीपेक्षा मी लोकसभेच्या निवडणुकीला उभं राहिल्यानंतर महाराष्ट्र तालुक्यातल्या जनतेने मी भरून भरून मतभर दिली आणि एक प्रकारचं विक्रम मतदा तुम्ही लोकांनी केलं ह्याचा विषय मला कधी फायदार नाही आणि त्या भावनेनं त्या ठिकाणी या कामावर मी लक्ष राहतो आज हे आमचे वडील कुठे गेली काय केली माहिती तिकीट मागायला आले एकदा दोनदा तीनदा चारदा पाचदा तिकडे त्याची मागणी केली मी सांगितले की दादा आता जर नव्या लोकांना सांगितली नव्या लोकांना सांगितल्याचा विचार होईल आणि तो विचार केल्याच्यानंतर त्यांच्या डोक्यात नवा म्हणलं ते एकच होता आणि तो म्हणजे त्यांचा योग दुसरं काही तुमच्या दिसत नव्हतं त्याच्याशिवाय नाही पुन्हा पुन्हा आग्रह करत होते हात जेवढंच होते काही करून मला संधी घ्या मी एवढं सांगितलं उद्या संकट आलं ईडीची नुकी झाली सी बी आयची नुसती झाली तर तुम्ही हात तिथे हा राहणार ना पुन्हा फाळून जाणार माहिती राहते ते काही बोलले नाहीत तुम्ही मी गेले का काही नाही तर सांगायला लागले की चाळीस वर्ष तुमच्यावर आहे आणि चाळीस वर्ष झाल्यामुळे याचा अर्थ तुम्हाला चाळीस वर्ष मी मदत केली मी कशाच्या वेळेस तिथे जी जी कामं तुम्ही सांगतात त्या कामाला लक्ष राहण्याची तयारी मी ठेवली माझा उत्साह सिंचर असतो त्यासाठी निधी देण्याचा रस्ता मी त्यांनी दाखवला असे अनेक काय करणार त्यांच्या साखर सरकारला विठ्ठल सरकारीला विठ्ठलनाथ शिंदे सरकारीला जी काय मदत करता येईल प्रसंग येईल त्यावेळेला मदतीचा हात नेहमी फुलं त्यांच्याकडे गेला जे जे फैस सांगतील त्या फैसला साधली आणि अपेक्षा असली होती की हे कुटुंब सरकाराच्या काळात सुद्धा बरोबर जाईल पण बघितलं प्रसंगाला एक करुसरा मारल्याला फायला गमतीच आहे काय कशाचं समजत नाही सो दिवस कमी जात झाली तर हे फटे कुठे गायब होतात ह्यातून फटका लागत नाही आणि म्हणून निकाल घ्यायची वेळ आली की कितीही संकट आले ते मधून राहणार आहे आता તમને લોકસભા મતદારસંઘા ઉમેદવાર યાચિકા નિવેદન કોના વિચાર કરાય કરતાના વિચાર કરતો જિલ્લા સા જિલ્લા વિચાર કરતાના શ્રી રાચે ઉત્સાહ વિચાર ગા આ વિજય દાદા ધૈરશ્રી દાદા એ સગાની આપણે ખાદા જવાબદારી ઘડી आणि मला माहिती आहे एकदा संशब्द दिल्याच्यानंतर माझ्या मतांनी उत्तरदाना त्या ठिकाणी निवडून घेता येईल प्रश्नाला महत्वाचा काय करेल महमध्ये आमच्या मनात होतं काही आम्ही आजचा तिच्या काही नेत्यांना मदत केली प्रोत्साहित केलं पण त्याचे वेगळा विचार त्यांच्या दोषी केलं ते काही वेगळं करायला लागले कारण नसताना તાલુક લે જ્ઞાન અશા પ્રશ્નાની મરદા ઉલુક્યા ઓફિસ કહ્યા નિકાલ ઘર હાલવાય છે કશા સાથે કાંઈ માણસ આવશે આલે ઓફિસ હલવાય છે સ્વચ્છતા કેન્દ્ર હલાય છે અને છે લખાની પુનઃ પુનઃ હેઠળ ઘલાય છે હી ભૂમિકા लोकांना फाटी नाही तालुक्यातल्या जनतेने विचार केला पण उठाव केला तरी लोकांचं म्हणणं काय याची नोंद घेऊन दुरुस्ती करण्याची तयारी लोक लोकप्रतिनिधी करायची असते पण त्याच्याकडे झुडकोन सुद्धा मागायचा नाही हा निकाल त्यांनी घेतला आणि त्यामुळे आज तालुक्यातल्या जनतेला एक स्थानिक प्रतिनिधी पाहिजे आणि त्यासाठी आम्ही राजू खरेंची निवड એક વક્તાવા સુધાર એકદમ વિજય કરાવી ખાત્રી દેવો કે આમ છે સેદ તમને મનસામાને નક્કી યશસ્વી હોતી અને તમને હિતા દમણ કરતી ત્યાં મેં એવું સંગુ ઈચ્છિતો એક ગોષ મને સંગી મહાષ્ટ્રા માધે કાંઈ અનુભવ મેં મહારાષ્ટ્રમાં આ પરંત સાત વેળા વિધાનસભે નિવડુકા સાત વેળા સાત વેળેલા લોકસભે राज्यसभेच्या निवडणुका लागेल आणि अनेक वर्षाचा अनुभव आहे मी हे बघितलं की कधी कधी काही लोक निवडून आले आपल्यामुळे आणि नंतर सोडून जातात एक उदाहरण सांगतो एकोणीसशे ऐंशी साल आणि ऐंशी सालची निवडणूक झाली या निवडणुकीमध्ये माझ्या सगळ्यांनी आणि पक्षाच्या वतीनं एकंदर अठ्ठावन्न लोक निवडून झाले मी अठ्ठावन प्रतिनिधी झालो विरोधी नेता झालो एक दिवशी मी परदेशात गेलो दहा दिवसाच्यासाठी आणि परत आलो मुख्यमंत्री आमच्यसाहेब होते त्यांनी काहीतरी चमत्कार केला आणि त्या अठ्ठावनपैकी एक्कावन्न बावन्न लोक ते फक्ष घेऊन गेले तिकाच्या भाषामध्ये आणि मी एकदम सहा लोकांचा नेता राहिला मग ते आठशे दिसे असतात नेते भर गेलो विरोधी पक्ष नेते भर गेले आता काय करणार अशी चर्चा होती काही केलं नाही दुसऱ्या दिवशी बाहेर पडले परदेशात जाऊन महाराष्ट्राचा कानान कोठा त्या ठिकाणी गेलो त्या तीन वर्ष अहोराष्ट्र प्रयत्न केले आणि निवडणुकीला जे मला सोडून गेले त्यांच्या त्यांच्याविरुद्ध नव्या फिरीचे उमेदवार उभे केले आणि मला अभिमान असतो की भागातल्या जनतेचा त्या अठ्ठावन्न लोकांच्यापैकी जे बावन्न लोक सोडून गेले ते बावनच्या बावन निवडणुकीत पडले आणि हा माझा स्वतःचा अनुभव आणि असा हा अनुभव घेतल्याच्या नंतर आज महाराष्ट्र तालुक्यामध्ये इतक्या देवजने साथ दिली म्हणतात त्याचं काय करायचं त्यांचं काय करायचं त्यांचे काही असतील सच्चे भाऊ असतील आणखी कुणी असतील एकदा रस्त्या शुक्रा की दादाला त्याची जागा दाखवलीच पाहिजे त्याची जागा दाखवायची असेल तर उद्याच्या केवले साधू सुद्धा फालायचं नाही સંદેશ મહારાષ્ટ્ર ગેલો મહારાષ્ટ્ર સંદેશ ગઈને સગા નાચ કરાયદેશ અને સાવંતુ અને સાવંત નાવ ઘી વિસરુ ગયેલો તેમના મોટા મોટા વિજય કરા ही विनंती या ठिकाणी करतो इतके त्याच तुम्ही थांबल्यात आम्हाला सगळ्यांचे विचार ऐकतील त्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो आणि यानंतर या सिनी मतदारसंघाचा जो काही गुलाळ असेल तो गिर खेळण्याची संधी तुम्हाला सगळ्यांना मिळेल ही खाशी या ठिकाणी ठेवतो आणि आपल्याला